तर ही आहे शिंगोरी आमटी. आज माझ्या घरचा संध्याकाळ रात्रीच्या जेवणाचा बेत असा आहे. तुमच्या घरी कसा आहे तो कमेंट करून नक्की सांगा आणि ही शिंगोरी आमटी नक्की एकदा घरी बनवून बघा. तर त्यासाठी इथे मी पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर पोहे खाण्याच्या चमच्याने फक्त एक चमचा हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि उडदाची डाळ आणि दोन चमचे ही मटकीची डाळ घेतलेली आहे. ते सर्व डाळी एकत्र करून धुवून कुकरला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आणि ही आमटी अतिशय अशी सुंदर बनते. तर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये खोबरं घालायचं. खोबरं थोडंसं असं लालसर झालं की त्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण घालायचा. तेही छान असं थोडंसं लालसर करून घ्यायचं आणि त्यामध्येच कांदा कट केलेला घालायचा. कांदाही छान असा परतून घ्यायचा. हलकासा परतला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि हे छान असं परतून घ्यायचं. जास्त काळं न करता परतून घ्यायचं आहे. तर असं परतून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये एक मोठी पळी तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी घालायची, जिरा घालायचा आणि बनवलेली पेस्ट घालायची आहे. गॅस हा कमी करायचा आणि पेस्ट छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आपण बनवत आहोत शिंगोरी आमटी. तर तेल सुटेपर्यंत परतला परतलेला आहे. तर हा आहे शिंगोरी शिंगोरी आमटीचा मसाला आहे. तर हा दोन चमचे घ्यायचा आणि बाकी कुठलेही मसाले यामध्ये ॲड करायचे नाही आहे. फक्त हा एकच मसाला घालायचा आहे. हा स्पेशल शिंगोरी आमटी मसाला आहे. आणि पुन्हा थोडंसं असं परतून घ्यायचं.
हळदही घालायची नाही आणि कुठलेही मसाले घालायचे नाही आहे. तरी नगर जिल्ह्यामध्ये अतिशय प्रसिद्ध अशी ही आमटी बनवली जाते. परतून झाले की त्यामध्ये घालायची आहे ही डाळ. तर ही डाळ कुकरला शिजवल्यामुळे याला बारीक करण्याची गरज नाही आहे. ही कुकरला शिजवल्यामुळे छान अशी शिजल्या जाते. फक्त पळीच्या साहाय्याने थोडीशी मॅश करून घ्यायची आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे. तर बघा ही आमटी अशी घट्ट नाही करायची, तुम्ही टेक्स्चर बघू शकता. ही आमटी एकदम अशी पातळ असते. तर बघा ही अशी बनवलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मंद आचेवर छान अशी ही आमटी आपण उकळून घेणार आहोत. तर बघा आमटी कशी झालेली आहे, अगदी सुंदर अशी आमटी झालेली आहे. मंद आचेवर छान अशी ती एक मिनिटभर अशी उकळून घेतलेली आहे. बघा तर ही शिंगोरी आमटी बघा किती सुंदर लागते. तर ही शिंगोरी आमटी तुम्ही घरी नक्की बनवून बघा, अतिशय टेस्टी होते, सुंदर होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.